Uday Jagtap red, Soham Gaytadak blue, Suyash Dapal red, Vishwaraj Gavhane blue, Sandesh Khade red, Harshad Pawar blue, Sahil Shitole red, Samarth Borade blue. सर्वांनी तयार राहा, सर्वांना सूचना. ढाकडाव पंचांचा निर्णय धोकादायक स्थितीमध्ये गेली कुस्ती. 45 किलो वजन गटातील चटकदार कुस्तींनी प्रारंभ झाला. या वजन गटाला धोकादायक स्थितीमध्ये काहीही घडू शकतं. अत्यंत दक्ष पंच म्हणून साईनाथ भोंडवे काम बघतायत. 2 गुणांची कमाई केली सचिननं. झोळी डाव करण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. दिगंबर थोरात आणि प्रतीक शिंगाडे येऊन थांबा. व्हिडिओ शूटिंग कॅमेराच्या कोपऱ्यामध्ये आपण येऊन थांबा, आपल्याला विनंती. दिगंबर आणि प्रतीक येऊन थांबा, उशीर लावायचा नाही. पुकार मी बराच दिवस झाला दोन दोन वेळा आपली यादी पुकारतोय.
शिवसेना नेते किरण देशमुख आपले या ठिकाणी सहर्ष असे स्वागत.
संपलेल्या संपलेल्या कुस्ती.
पैलवान संभव.